आणि बिना भांडवली, एकही रुपया न गुंतवता, कुठली शिक्षणाची वयाची अट नाही, असा व्यवसाय आपण आणलेला आहे. या कंपनीच्या माध्यमातून आपण 1 लाख उद्योजक घडवायचे आणि 1 लाख रुपये त्यांना प्रति महिना मिळवून द्यायचा, असं गणित सूत्र आपण आणलेलं आहे.
गावागावामध्ये, शहरा शहरामध्ये एजन्सी देणार आहोत. मग ही जी एजन्सी घ्यायची आहे त्यासाठी काही पैसा लागतो का, काही कागदपत्र किंवा काही डॉक्युमेंट्स लागतात?
आज आपण व्यवसाय असा आणलेला आहे की प्रत्येक माता भगिनी, गृहिणी ही घरात बसून हा व्यवसाय करू शकते. कुणाच्या दारोदारी जायचं नाही, प्रोडक्ट मार्केटिंग नाही.
नमस्कार. कसं आहे माहिती आहे का, सध्या देशामध्ये राज्यामध्ये तरुणांची परिस्थिती मोठ्या प्रमाणात बिकट झालेली आहे, कारण की महागाई मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळंच तरुण काय, तरुणी काय, महिला काय, पुरुष काय मोठ्या प्रमाणात परेशान आहेत. पण मात्र आता या परेशानीवर उपाय म्हणून आपण एक योजना आणलेली आहे आणि इथं आता प्रत्येकाच्या हाताला काम सुद्धा मिळणार आहे. आपण आलेलो आहोत शिवश्री हॉलिडेज टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या कंपनीमध्ये. या कंपनीच्या माध्यमातून लाखो लोकांना रोजगार मिळणार आहे. त्याचबरोबर राज्यामध्ये, देशामध्ये आणि विदेशामध्ये सुद्धा फिरण्याची मोठी संधी आलेली आहे आणि या माध्यमातून लाखो रुपये इन्कम सुद्धा होणार आहे. ते नेमकं कशा पद्धतीने होणार आहे, काय होणार आहे, या कंपनीचे जे मालक आहेत, ओनर आहेत, त्यांना आज आपण भेटणार आहोत आणि सविस्तर प्रकरण जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण त्यांना भेटूया. नमस्कार.
अरे नमस्कार, काय म्हणतात?
तर एकंदरीत ज्या पद्धतीनं शिवश्री हॉलिडेज ही कंपनी स्थापन झालेली आहे, नेमकी कंपनीचे उद्दिष्टे काय आहेत आणि त्या माध्यमातून लाखो लोकांना रोजगार कशा पद्धतीने मिळणार आहे?
सर्वांना जय शिवराय, नमस्कार. कंपनीचा उद्देश असा आहे की गेल्या बऱ्याच वर्षापासून मी मार्केटचा अभ्यास करतोय. त्यामध्ये असं लक्षात आलेलं आहे की आज कुठलंही सरकार जर आलं तर रोजगार उपलब्ध करून देऊ शकत नाही. बरेच जण नोकरीला आहे पण त्यांचा पगारात भागत नाही. बऱ्याच जणांना उद्योगधंदा व्यवसाय करायचा आहे पण भांडवल नाही. बरेच जण नैराश्यात आहे, डिप्रेशनमध्ये, आणि कोविडपासून बऱ्याच जणांचे जॉब गेले, नोकऱ्या गेल्या. एक एक दोन दोन मार्काने त्यांचं नंबर जात आहेत, नोकऱ्या लागत नाहीये. त्यामुळं बरेच जण परेशानीत आहे. कुणाला बघितलं तर डॉक्टर, इंजिनियर, वकील व्हायचंय, तलाठी, ग्रामसेवक, शिक्षक व्हायचंय.
बरोबर.
पण एक क्षेत्र असं आपण निवडलं की ज्याच्यामध्ये लाखो लोकांना रोजगार देता येईल आणि बिना भांडवली, एकही रुपया न गुंतवता, कुठली शिक्षणाची वयाची अट नाही, असा व्यवसाय आपण आणलेला आहे. टुरिझममध्ये कुणालाच आजपर्यंत लक्षात आलेलं नाही की टुरिझममध्ये पण करिअर आहे. ती करिअरची संधी आपण घेऊन आलेलो आहे. शिवश्री हॉलिडेज क्लब या याच्या माध्यमातून, या कंपनीच्या माध्यमातून आपण 1 लाख उद्योजक घडवायचे आणि 1 लाख रुपये त्यांना प्रति महिना मिळवून द्यायचं, असं गणित सूत्र आपण आणलेलं आहे आणि ते सूत्र आज तुमच्या चॅनलवर आपण सांगतोय.
तर आपण या कंपनीच्या माध्यमातून कुठं कुठं फिरायला जाणार आहोत, म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणते ठिकाणं असणार आहेत, देशामधले कुठले कुठले असणार आहेत आणि विदेशामध्ये नेमकं काय नियोजन असणार
आपल्याकडे जवळजवळ 150 ते 200 टूर्स आहेत, ज्या ज्या ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रातले, भारतातले आणि भारताच्या बाहेरचे सगळे फॉरेन टूर्स. तसं बघायला गेलं तर 200 फॉरेन टूर्स आहेत, म्हणजे फॉरेनचे 200 टूर्स आहे. पण त्यापैकी जे निवडक ज्या ठिकाणी पर्यटक जातात, ज्या ठिकाणी जाण्याची इच्छा असते, तसेच महाराष्ट्रातले कोकण असेल, अष्टविनायक असेल किंवा महाराष्ट्रातले जेवढेही पर्यटन स्थळ आहेत ते पर्यटन स्थळं आपण घेतलेले आहे. मुंबई आहे, मिनी कोकण आहे. बाहेरचे जर बघितले तर उत्तराखंड, बद्रीनाथ, केदारनाथ, चारधाम, सगळे राजस्थान, नेपाळ, पुन्हा कुल्लू मनाली, शिमला, काश्मीर, जम्मू असे सगळे टूर्स आपल्याकडे आहेत आणि फॉरेनमधले सगळे आहे. प्रत्येक व्यक्तीला जिथं जायचं असेल ते कुणासोबत तरी टूरच्या कंपनीसोबत जात असतात. त्या टूर एजन्सीपेक्षा आपले टूर स्वस्त आहेत, 2-2, 5-5 हजारनी, त्यामुळं आपल्याकडं लोक जास्त येणार आणि प्रत्येक व्यक्तीला आपण मोफतमध्ये याची फ्रँचायझी देतोय. म्हणजे त्या क्षेत्रात नसला पण तरी तो व्यक्ती, एखादा वयस्कर व्यक्तीही याच्यात काम करू शकतो. इतका सहज आणि सोपा आपण व्यवसाय घेऊन आलेलो आहे आणि 1 लाख उद्योजक आपण घडवणार आहे.
आहे? नक्कीच आता तुम्ही सांगितलं की आपण त्यांना फ्रँचायझी देणार आहोत, म्हणजे गावागावामध्ये, शहरा शहरामध्ये एजन्सी देणार आहोत. मग ही जी एजन्सी घ्यायची आहे त्यासाठी काही पैसा लागतो का, काही कागदपत्र किंवा काही डॉक्युमेंट्स लागतात का?
आज कुठल्याही एखाद्या याची एजन्सी जर घ्यायची तर कमीत कमी 10-5 लाख रुपये लागतात, डिपॉझिट दिलं जातं. त्याची फ्रँचायझी घेण्यासाठी 5.5 लाख रुपये त्यांना मागितलेले. म्हणजे एक चहाचा हॉटेल टाकण्यासाठी जर 5.5 लाख रुपये घेते तर मी जर टुरिझमचं आणलं तर 25 लाख रुपये तरी डिपॉझिट पाहिजे होतं. पण आपण एकही रुपया न घेता 1 लाख रुपये याच्यातून उत्पन्न सहज मिळवून देतोय. करायचं काय तर आज आपण कुठेही फिरायला जातो, कुणासोबत जातो तर एकटं जात नाही, तर आपण 2-4 जणांना घेऊन जातो. पर्यटनाचा प्रत्येक व्यक्तीला शौक आहे, ह्या ठिकाणी गेलं की पुढच्या ठिकाणी कुठं तरी जाणार आहे. पर्यटनाचा व्यवसाय असा आहे, कोविडपासून तर यामध्ये जास्त सुधारणा झालेली. लोक म्हणले की आयुष्य फार सुंदर आहे आणि फिरून घ्या, कारण कधी वरून मिस कॉल येईन काही सांगता येत नाही. त्यामुळे प्रत्येकाने फिरलं पाहिजे. प्रत्येकजण फिरणार आहे तोपर्यंत, जोपर्यंत फिरायचा बंद होणार नाही तोपर्यंत आपला हा टुरिझमचा व्यवसाय चालणार आहे.
नक्कीच या संपूर्ण व्यवसायामध्ये कोणाकोणाला संधी असणार आहे, त्यामध्ये फक्त पुरुषच आहेत, महिलाच आहेत किंवा काही वयोगटाची अट आहे का?
आपल्याकडं सुशिक्षित, बेरोजगार, नोकरदार, उद्योगपती, व्यावसायिक, गृहिणी, अपंग, वयस्कर, विद्यार्थी कुणीही करू शकतो. आज प्रत्येक गृहिणीची अशी इच्छा असते, कारण नवऱ्याचं पगारात भागत नाही, कुटुंबाचा गाडा हाकल्या जात नाही, म्हणून कुठली गृहिणी कपडे तरी शिव, पिको फॉल तरी कर, पापड तरी कर, गृहउद्योग काहीतरी कर किंवा जॉब करण्याच्या प्रत्येक जणांची मानसिकता असते. आपण व्यवसाय असा आणलेला आहे की प्रत्येक माता भगिनी, गृहिणी ही घरात बसून हा व्यवसाय करू शकते. कुणाच्याही दारोदारी जायचं नाही, प्रोडक्ट मार्केटिंग नाही, अत्यंत सोपा आणि सुंदर असा. त्याच्यासाठी आम्ही एक तासभराचं ट्रेनिंग छत्रपती संभाजीनगर ज्या ठिकाणी आता तुम्ही आलेला आहात त्या ठिकाणी एक तासाचं ट्रेनिंग देतो. कारण प्रत्येक व्यक्ती आपल्या आपल्या क्षेत्रात माहीर असतो, पण टुरिझममध्ये त्यांना माहीत नसतं. त्यामुळे आपण करणार काय, कशी व्यवस्था करणार, काय आयोजन नियोजन सगळं आहे, ते सगळं आपण विस्तृतपणे एक तासामध्ये त्यांना सेमिनारच्या ट्रेनिंग प्रोग्रामच्या माध्यमातून सांगत असतो. त्या पद्धतीने प्रत्येक व्यक्ती सहज हा टूर करू शकतो.
नक्कीच आता आपण पाहिलं की कशा पद्धतीनं सगळ्याच वयोगटातले लोक, नागरिक हे व्यवसाय करू शकतात आणि स्वतः फिरून दुसऱ्यांना फिरवून लाखो रुपये सुद्धा कमवू शकतात. आता ही जी कंपनी स्थापन केली आहे ती सचिन हावळे पाटील यांनी केलेली आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी त्यांचं ऑफिस आहे. एक मराठी माणूस आहे आणि मराठी माणसानं कंपनी सुरू केल्यामुळं तुम्ही सुद्धा विश्वास ठेवला पाहिजे. आणि याच्या मागं कुठल्याही छुप्या किंवा टर्म्स किंवा कंडिशन नाही आहेत. नाहीतर तुम्ही म्हणता की याच्या पाठीमागं नक्कीच काहीतरी लपवलेलं असेल, दडवलेलं असेल. फरक फक्त एवढा आहे की तुम्हाला जे ट्रेनिंग घ्यायचंय, लोकांना कशा पद्धतीनं फिरवायचंय, कुठं कुठं जायचंय, ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या असतील तर नक्कीच एक वेळा ऑफिसला भेट दिली पाहिजे किंवा अधिक माहितीसाठी कमेंट बॉक्समध्ये आम्ही तयार आहोत, I am ready किंवा आम्ही इच्छुक आहोत अशा प्रकारच्या कमेंट करून किंवा आम्हाला काही मेसेज करून तुम्ही या ठिकाणच्या संपूर्ण माहिती सविस्तर फोनवर सुद्धा घेऊ शकता. पण मात्र देशामध्ये आणि राज्यामध्ये, विदेशामध्ये सुद्धा फिरून लाखो रुपये कमवू शकता, ही तेवढीच खरी गोष्ट आहे. ज्या पद्धतीनं आपण ही संपूर्ण माहिती खास तुमच्यासाठी आणलेली आहे ती तुम्हाला कशी वाटली हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि या ठिकाणी वेळातला वेळ काढून या कंपनीचे ओनर सचिन हावळे पाटील यांनी आपला टाइम दिला त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद.